नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सव्वा सात वाजलेत आणि आत्ता आम्ही होळी पूजन वगैरे केलं. होळी म्हणजे होळीसुद्धा पेटवलेली आहे. होळीला पुरणाचा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला, तर तो नैवेद्यसुद्धा अर्पण केला आहे. थोडीशी होळीची झलकसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि छान असा आजचा कार्यक्रम म्हणजे होळीचा पार पडलेला आहे. प्रत्येक वर्षी होळी केली जाते आणि घरामध्ये आम्ही होळी प्रत्येक वर्षी करतो. मी सुद्धा इथं करत असते. पहिला कॉलनीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात होळी असायची आणि तरीसुद्धा आम्ही घरी करायचो. आता कॉलनीमध्ये होळी केलीच जात नाही आणि इथं आसपास पण कोणाच्या घरामध्ये केली जात नाही. फक्त कॉलनीमध्ये आमच्या घरी तेवढी इथं होळी असते. म्हणजे मी माझी नजर इकडं तिकडं सगळ्यांच्या घराकडं वळते, पण कुणाच्याच घरामध्ये होळी अशी पेटवली जात नाही. आत्ता आमच्या इथं भरपूर असा धूर झाला आहे, दाखवते तुम्हाला. आता थोडीशी ती विजत पण आलेली असणार आहे. चला बाहेर जाऊया. सायंकाळचं टायमिंग आहे आणि आता इथं सगळं स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर इथं पूजा केलेली आहे होळीची आणि होळीचं प्रज्वलनसुद्धा झालेलं आहे. होळीने छान असा पेट घेतलेला आहे आणि वाईट विचार आपण होळीमध्ये जाळून टाकायचे. हा मस्त साग्रसंगीत असा होळीचा नैवेद्य आहे. पुरणपोळी, बटाट्याची भाजी, कटाची आमटी, दूध, त्यानंतर भजी आहेत, कुरडई पापड आणि तूप भात. तर बघितली का होळी अजून छान अशी धगधग पे म्हणजे पेटलेली आहे. अजून एक अर्धा पाऊण तास पाऊण तास तरी लागणार आहे म्हणजे होळी शांत व्हायला, कारण अजून ती शेणकुटं आहेत ती अजून बरीचशीच अशी धगधगते आहेत. आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे. छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे. भजी, बटाट्याची भाजी, त्यानंतर कटाची आमटी, कुरडई पापड हे सगळं केलं आहे. मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आणि काही काही घरांमध्ये सकाळी केली जाते होळी, पुरणपोळी सगळं, पण आमच्या इकडं तर आम्ही सायंकाळी करतो. आणि जवळजवळ आम्ही सातच्या अगोदरच मी म्हणजे होळी पेटवलेली सत्यजितनं. त्यानंतर ते गोल राऊंड वगैरे घेतले, पण ते काही शूट नाही केलं, कारण पूजा करायची, ते करायचं, एवढं सगळं काही ते शक्यच झालं नाही. म्हटलं चला आता होळी पेटलेली आहे, तुम्हाला पण थोडंसं दाखवावं. आणि आज ना छान अशा दोन साड्यांची ऑर्डर आहे. साड्या पण दाखवते तुम्हाला. चला कोणत्या साड्या आज ऑर्डर झालेल्या आहेत ते दाखवते. ज्या ताईंना लकी ड्रॉमध्ये साडी गिफ्ट लागलेली तर त्यांनी तो ओपनिंगचा व्हिडिओ वगैरे आणि त्यांना पार्सल रिसीव्ह झाला आहे तो मेसेज पण मला दिला आहे. ही साडी आज बुक झालेली आहे. तर ही बघा वारली प्रिंटची साडी, पोपटी कलर आहे मस्त असा, जवळून बघा दाखवते तुम्हाला. आणि अजून यामध्ये दोन कलर शिल्लक आहेत, तर ते जर कुणाला पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही बुक करू शकताय. साडी बघा, म्हणजे ह्या साडीचा प्रॉपर असा मी व्हिडिओ नाही बनवला, पण आता ह्या व्हिडिओमध्येच दाखवते, कारण दोनच साड्या शिल्लक राहिल्यात दाखवण्यासाठी. आता यामधल्या साड्या माझ्याकडे शिल्लकच नाही आहेत. याची खालची बाजू ही अशी आहे, म्हणजे निऱ्या आपल्या पायाकडची बाजू मस्त अशी ना घोटीव अशी ही जरीमध्ये आहे आणि छान असं हे वारली प्रिंट आहे. जवळून बघा कलर किती सुरेख दिसतोय तो, मस्त असा. ही साडी तर ऑलरेडी बुक झालेली आहे आणि एकाच ताईंनी दोन्ही साड्या घेतलेल्या आहेत. ही एक साडी आणि त्यानंतर अजून एक दाखवते तुम्हाला. तर आता हे हे ना मला पार्सलमध्ये बुक करायचं, हे करायचं आहे, पॅक करायचं आहे. तर ह्या दोन साड्या छान अशा ना वारली प्रिंटमधल्या ह्या साड्या बुक झालेल्या आहेत दोन्ही. आता यामध्ये दोनच शिल्लक राहिल्या आहेत. जर कुणाला घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की बघा. ही लांबून दाखवते मी, टाकल्यानंतर ना कोणताही कलर असू दे, सावळा असू दे, गोरा असू दे, कोणत्याही वर्णाला साजेशी अशी ही साडी आहे. मस्त बघा कसली भारी दिसते ही, तर मला प्रचंड आवडलेली साडी, खूप सुरेख अशी साडी आहे, एकदम मस्त साडी. जर बुक करायची असेल तर तुम्हाला अजून दोन कलर शिल्लक आहेत, दाखवते. ह्या दोन्ही साड्या बुकिंगच्या आहेत, ह्या ऑलरेडी बुक झालेल्या आहेत. आता शिल्लक आहे त्या या सेटमधल्या दोन साड्या शिल्लक राहिलेल्या आहेत. सहाचा सेट होता, तर आता दोन बुक झाल्यात आणि आता दोन शिल्लक आहेत माझ्याकडं आणि दोन ऑलरेडी गेलेले आहेत. तर वारली प्रिंटमध्येच ही बघा थोडीशी ना डार्क अबोली कलरमध्ये आहे बघा, खूप सुरेख असा कलर आहे. जर कुणाला बुक करायची असेल साडी तर मी तुम्हाला साडी पण दाखवते. हे बघा लांबून अशी छान मस्त अशी ही साडी आहे, एकदम भारी आहे. काटाच्या बाजूला पण अशी छान डिझाईन आहे, एकदम भारी डिझाईन आहे. अगदी हँडवॉश आहे, आपण मशीनला वॉश केलं तरी पण चालण्यासारखी आहे. मध्ये मध्ये सिक्वेन्सचं वर्क आहे आणि वारली प्रिंट आहे आणि डोला सिल्कमध्ये. रेग्युलर वेअरसाठी चांगले आहे, ऑफिस वेअरसाठी चांगले आहे. छान असे आपण पटकन कुठंतरी विशी पार्टीला जायचं आहे तर खूप सुरेख असा कलर आहे. हा आहे तो डार्क अबोली कलर आहे, डार्क अबोली कलर. आणि अजून एक त्यामध्ये टोमॅटो कलर आहे बघा. हा म्हणजे अगदी एकदम भडक पण असा नाही आहे, पण हा टोमॅटो कलर बघूया. हा बघा रेडमध्ये पण भरपूर अशा व्हरायटी असतात रेड कलरमध्ये, तर ही एक मस्त अशी व्हरायटी आहे बघा कलरची. हा एक कलर शिल्लक आहे, जर कुणाला पाहिजे असेल. कसं दाखवू आता, हे बघा काठ असे आहेत, दोनच पीस शिल्लक आहेत. पटकन बुकिंग करा, ज्यांना आवडली असेल साडी त्यांनी. हा इकडून बघा हे कसलं भारी दिसते, एकदम छान असा टोमॅटो कलर आहे. अंगावर टाकल्यानंतर तर काय बोलायलाच नको अशी साडी आहे, एकदम मस्त, एकदम छान. आपण ब्लाऊज वगैरे इथंपर्यंत शिवला तर साडी इतकी छान दिसणार आहे ना. आणि म्हणजे असं नाही की फक्त गोऱ्या बायकांनाच चांगली दिसेल, सगळ्याच वर्णाच्या बायकांना ही साडी एकदम खुलून दिसणार आहे. कलर एकदम फ्रेश आहे. तर ह्यामध्ये हे दोन कलर आहेत, थोडासा कलर डिफरन्स आहे बघा. हा अबोली कलर आहे डार्क अबोली आणि हा आहे हा टोमॅटो कलर आहे. एकदम भडक लाल पण नाही, पण दिसताना एकदम फ्रेश असा कलर आहे तो लाल कलर, एकदम छान. दोन दोन पीस शिल्लक आहेत ह्यामध्ये, तर त्वरा करा आणि बुकिंग करा फास्ट. तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये ही साडी साडेआठशे रुपयेमध्ये घरपोच मिळू शकते ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राबाहेरून जरी ऑर्डर आल्या तरीसुद्धा मी पोहोचवणार आहे साड्या. तर ऑल ओव्हर भारतातनं जरी ऑर्डर आल्या तरीसुद्धा मी कुरिअर तुम्हाला करू शकते. त्यामुळं साडीचं बुकिंग फास्ट करा. आणि आपल्याकडं अजून भरपूर साड्या आहेत, म्हणजे एक दोन एक दोन पीस शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे बऱ्याच साड्या गेलेल्या पण आहेत, पण काही अशा आता ह्यामधले सहाचा सेट होता बघा, ह्या दोन बुक झाल्यात आणि ह्या दोन आहेत माझ्याकडं. तर असे सहा सहाचे सेट होते ना, तर त्यामधल्या एक दोन एक दोन अशा आहेत. तर मध्ये मध्ये मी अशा व्हिडिओच्या दाखवत जाईल. आणि सगळ्यांनी लाईव्ह सेशन अटेंड करत चला, म्हणजे जेणेकरून ना तुम्हाला जे काही लाईव्हमध्ये मी सांगते ज्या गोष्टी आपल्या लकी ड्रॉबद्दल म्हणा किंवा अपकमिंग ज्या काही अपडेट असतील त्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितल्या जातात. त्यामुळे लाईव्ह कुणीसुद्धा मिस करू नका. लाईव्ह नंतर बघणं आणि ज्यावेळी चालू आहे लाईव्ह त्यावेळी अटेंड करणं ह्यामध्ये फरक आहे. नंतर बघितलं तर काय अडचणच नाही, पण लाईव्ह ज्यावेळी चालू असते ना त्यावेळी मी नोट डाऊन करत असते नावं. तुम्ही जास्तीत जास्त ग्रुपला शेअर केलेले स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअप करायचे असतात. तर ह्या गोष्टी सगळ्या लाईव्ह सेशनमध्ये होतात. तर छान छान साड्या बुकिंग करण्यासाठी माझा नंबर घ्या, त्र्याहत्तर आठशे पन्नास एकोणसत्तर सातशे पंच्याऐंशी. परत एकदा सांगते, व्हॉट्सअप नंबर घ्या, त्र्याहत्तर आठशे पन्नास एकोणसत्तर सातशे पंच्याऐंशी या नंबरला व्हॉट्सअप करा. साड्यांचा स्क्रीनशॉट घ्या. परत एकदा साड्या दाखवते. हा आहे अबोली कलर, डार्क अबोली कलर. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता साडीच्या बुकिंगसाठी. आणि हा आहे तो वारली प्रिंटमधला डार्क टोमॅटो कलर. दोन शिल्लक आहेत कलर हे. पटकन बुकिंग करा. जे बुकिंग करतील, ज्या ताई बुकिंग करतील त्यांना हा कलर मिळून जाईल. आणि साडी तर एकदम डिसेंट आहे, खूप छान असा एलिगंट लुक देणारी आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.